शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते चार अकरा दोन हजार पंचवीस वारा मंगळवारचे बाजारभाव टोमॅटो आठ ते पंधरा रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये ढोबळी तीस ते चाळीस रुपये दोडका तीस ते पन्नास रुपये काकडी पांधरा ते तीस रुपये हिरवी काकडी पांधरा ते पंचवीस रुपये वांगी पांधरा ते पस्तीस रुपये जळगाव वांगी दहा ते तीस रुपये भरीत वांगे दहा ते सत्तावीस रुपये मिरची दहा ते पंचवीस रुपये भोपळा आठ ते सोळा रुपये शेवगा चाळीस ते नव्वद रुपये घेवडा पंचवीस ते पन्नास रुपये भेंडी तीस ते पंचावन्न रुपये गवार साठ ते पंच्याण्णव रुपये फ्लावर दहा ते तीस रुपये कोबी पाच ते बारा रुपये बीन्स तीस ते साठ रुपये वटाणा एकशे दहा ते एकशे पंचावन्न रुपये डांगर दहा ते बावीस रुपये बीट पंधरा ते सत्तावीस रुपये डेमसे दहा ते सत्तावीस रुपये घोसाळे दहा ते पंचवीस रुपये आले वीस ते चाळीस रुपये पालक सात ते पंधरा रुपये कोथिंबीर दहा ते पंचवीस रुपये मेथी आठ ते पंधरा रुपये कांदापात पाच ते तेरा रुपये स्वीटकॉन दहा ते अठरा रुपये भगवा झेंडू पंधरा ते पस्तीस रुपये पिवळा झेंडू पंधरा ते चाळीस रुपये डाळिंब एक्सपोर्ट एकशे पंचवीस ते अडीचशे रुपये पेरू पाच ते अठरा रुपये कलिंगड पाच ते बावीस रुपये पपई पाच ते सतरा रुपये खरबूज दहा ते अठ्ठावीस रुपये चिकू दहा ते पन्नास रुपये मोसंबी दहा ते सव्वीस रुपये संत्री दहा ते पंच्याहत्तर रुपये सीताफळ पाच ते बावीस रुपये ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते एकशे वीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा